हे आपलं हे काय, ही वद्या आहे, वद्या. जुन्या भाषेत काय म्हणायचं, वद्या. पण मोहिते पाटील घराण्याचा आणि आपल्या समाजाचा सगळा संबंध जो आहे तो जुना आहे, कौटुंबिक नातं आहे तुमचं आमचं सगळ्याचं. या समाजाचा विसर मोहिते पाटलांना पडला नाही, आपल्याला त्यांचा विसर पडू नये. बाकीच्या समाजामध्ये आजपर्यंत आपण बघितलं, ग्रामपंचायत बारकी असते, आजपर्यंत चंदू काळ्यासारख्यांना उमेदवारी मिळाली, पण नगरपालिकेची उमेदवारी मिळवायची म्हटलं तर सहजासहजी माणसं विचारतात 15-15, 20-20 लाख रुपये तुमच्याकडे खर्चाची ताकद आहे का? अशी परिस्थिती असताना नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपली शीतल परशुराम बनपट्टे ही आपल्या समाजाची उमेदवार आणि तिकडे विटकर बाई, विटकर बाई, बाई विटकर, हा, असे दोन उमेदवार आपल्या वडार समाजाला दिलेले आहेत. म्हणजे किती नातं किती आहे नीट लक्षात घ्या. जिथं मला का तुला, मला का तुला होत आहे, रस्सी खेच आहे, तिथं या समाजाला मुस्लिम समाज असेल अशा सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन मोहिते पाटलांनी सामाजिक न्याय सगळ्याला वाटप केलेला आहे आणि हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. हा जो आपला शत्रू आलाय ना, काय नाव घ्यायची गरज नाही, कोण बसलेला आहे, काय संबंध आहे हो त्याचा. पूर्वी पूर्वी गाढवावर जरी आणली वाळू तरी 5 रुपयाचे पट्टे फाडल्याशिवाय त्यांनी वाळू सोडली नाही. आणि कधी कुठल्या लोकांना त्यांनी मदत केली. आणि म्हणून त्यांच्या तुलनेत जर बघितलं, त्यांनी आपल्यावर केलेलं काय जे काम असेल ते काम बघितलं, मोहिते पाटलांनी काम केलेलं जर बघितलं आणि दोन्ही पारड जर इकडे केलं तर मोहिते पाटलाचा पारड ही नेहमी जड आहे. मग एवढं सगळं प्रेम करायचं आहे आणि विकासाचं कुणी बोलावं? ह्यांच्या काय शाळा आहेत का? अहो हे नेते कसले हो, दुधाच्या नुसत्या डेऱ्या चालू त्या ह्यांच्या काय मोराच्या शिंग धरून माणसाने फिरावं का? हा का तिथं जाऊन ताक प्याचाय म्हणलं आंबट आंबट कुणाला हे, आणि हे नेतृत्व करणार का? आणि ह्यांची ताकद काय होती? मोहिते पाटलाचे नातेवाईक होते, मोहिते पाटलांनी त्यांना संधी दिली म्हणून जिल्हा परिषद उपाध्यक्ष झाले, अध्यक्ष झाले, मार्केट कमिटी ताब्यात दिली, घोड्याचा बाजार सांभाळायला लागले आणि सगळीकडे शायनिंग करायला लागले. आणि आज गद्दारी. अहो बाबा, मी मगाशी येताना बघितलं, आपण आता तिकोट्याच्या घरामध्ये उमेदवारी दिली आणि तिकोट्याचा भाचा फक्त पैशाकडे बघून शिवसेनेत प्रवेश करतो त्यांच्या आणि ऑफिस टाकून बसतो. म्हणजे नात्यापेक्षा पैसा मोठा झाला. माझ्या घरात उमेदवारी मिळते, माझ्या घरातली उमेदवारी माणूस आला पाहिजे ही भावना असायची ऐवजी माणूस पैशावर विकायला लागला, ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे. आणि माझी तुम्हाला विनंती आहे, इथं या ठिकाणी जर कोणाची कच्ची साधी घरं असतील आता, तर भविष्य काळामध्ये मोहिते पाटलांच्या रूपानं या भागामध्ये ही सगळी घरं जी आहेत ती पक्की घर होणार आहेत. 2-2 2.5-2.5 लाख रुपये घरकुल योजनेला या नगरपालिकेमध्ये मिळतात. हा भाग आहे पहिला. दुसरा भाग आहे की ते सांगतेत की बारक्या बारक्या गटाऱ्या आहेत आणि घाण निघत नाही. अरे 4 वर्ष तुमची सत्ता न प्रशासक त्याच्यावर घाण कोण काढणार? घाण कोण काढायला माणसं नव्हती. आता आपल्याला तुम्हाला सांगतो सगळ्या गटारी भूमिगत होणार आहेत. मला तर असं समजलं की ही जी मोठा ओढा आहे त्या ओढ्यावर सुद्धा असा पूर्ण स्लॅब टाकून त्याला बंदिस्त करायचं आहे, म्हणजे त्याचा वास सुद्धा आपल्या या सोसायटीमध्ये ह्याच्यात आपल्या घरामध्ये येऊ नये इतकी काळजी आपल्याला पुढच्या भविष्य काळामध्ये होणार आहे. आणि माझी तुम्हाला विनंती आहे की एवढं मायेची पाखर घालणारी माणसं, आपल्या रक्ताच्या हाडामासाला ओळखणारी माणसं, अशा माणसांना बैमान होऊन आपल्याला नरकात जायचं नाही. आपल्याला आपले पण सांभाळायचे, आपली माणसं सांभाळायची. ज्यांनी आयुष्यभर आपल्याला आपल्यावर उपकार केलं, साथ दिली, अशा माणसांना बैमान होऊन आपल्याला रुपयासाठी कुणाच्या 10 रुपयासाठी मिंदा व्हायचं नाही. हा, आता जाता जाता आमच्या साहेबांनी सांगितलं की ते जे लाडकी बहीण आहे आणि अर्ध्या तिकिटाचा सांगतेत, तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला जसं 1,500 रुपये मिळतात ना, तसं माझ्या बी बायकोला 1,500 मिळतात. ऐका हो, ते काय करायचं GST BST 1,500 कवा येते तर म्हणून मी बी वाटच बघतोय, सारखी नजर असते, आलं का आलं का आलं का आलं. आल्यावर मग त्याच्यावर प्लॅन असतो आमचा काहीतरी, पोराला ही घ्यायचं आहे, पोराला ती घ्यायचं आहे, हे सगळं चालतं आपलं. पण पण नाती नातू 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 माझ्या आता दोन पोरांना बारके एवढे एवढे पोर आहे ते नातू आहे ते, त्यांना खेळणी बिळणी काय घ्यायचं असलं तर आमची बायको काय करते त्यातनं खेळणी घेते. तर तुम्हाला फक्त एवढं सांगायचं आहे की आपण विरोधी मतदान केलं म्हणून काय रेल ST अर्धीची फुल होत नाही आपल्याला.
आणि आपण विरोधात मतदान केलं म्हणून आपलं 1,500 बंद होत नाहीत. झालं 1,500 बंद तर सगळ्याच होत्याला, आणि जग्याचं होईल ते भग्याचं होईल, आपल्याला काय घेणं देणं. त्याच्यामुळं त्याची काळजी करायची नाही आणि ह्यांच्या असल्या फसव्यालाही काय करायचं नाही, होय होय म्हणायचं. आणि आता कोणी जर सांगितलं पैसे लय वाटायला लागले तर देवाचं असं काय काय फिरवते तर नाव घ्या म्हणते ती. तुम्हाला सांगतो बाबा, आता एवढं सांगतो, जास्त वेळ नाही घेत, तुम्हाला जरा थोडं वाट लांब व्हायला लागलोय मी. बार्शीला मी कॉलेजला शिकत होतो आणि बार्शी नगरपालिकेत अशीच निवडणूक लागली. मग त्या नगरसेवकानं काय केलं, अशा आयडिया काढली आणि असं पैसे वाटायला चालू केलं. माणसाला 5-5 हजार रुपये, घरात घुसायचं परडी घेऊन, आणि किती माणसं आहेत? 4 माणसं आहेत, घ्या 20,000 रुपये आणि ठेवू परडीवर हात. लोकांनी परडीवर हात ठेवलं आणि पैसे घेतलं. आणि जेव्हा निकाल लागला, ह्या रपकून आपटलं ती बार्शीचं ती नगरसेवक आपटलं आणि येडच झालं, दगडच मारायला लागलं ते, माझं माझं पैसे द्या, माझं माझं माघारी पैसे. लोकांनी विचारलं, अरे असं काय येड झालं? आणि लोकांनी विचारलं, अरे तुम्ही तर हात लावून पैसे घेतले. तर लोक काय म्हणले माहित आहे का, आम्ही म्हणत होतो देवाला, देवा माफ कर रे, आता एवढ्या बार खोटं बोलतोय, ह्याला काय मत देणार ना, आतल्यात मनातल्या मनात म्हणायची आणि वर्ण वर्ण शपथ घ्यायची. लोक बी लय चालू असते ती आणि हुशार असते ती, कसं कुणाला बरोबर कैचीत पकडायचं हे ज्याची त्याला समजतं, एवढे ते हुशार असतात. आणि मला आनंद याचा वाटतो की नाशिक आबाची सुद्धा मी मुलाखत बघितली बाबा, आवर्जून बघा, असा खणखणीत उत्तर दिलेत, नादच करायचा नाही. आणि माणसं बोलत नाही म्हणतात ना, आता वैशालीताई म्हणल्या, मी पण भाषण करणार आहे. आणि आपली नगरसेवक कसे फटाकडे आहे आणि कसं बोलतील हे आपल्याला बघायचं आहे. आणि म्हणून मी सांगतो की आपल्या माणसं आता तिथं जाणार आहेत आणि ती पाठवायची जबाबदारी सगळी तुमची आहे. फक्त जाता जाता मी तुम्हाला एकच विनंती करणार आहे, मी ही जे तुम्हाला विनंती करणार आहे ती विनंती तुमच्या भाषेमध्ये करणार आहे. मी कामदार को विनंती, शेषान मना उमेदवारक जास्तीत जास्त मतदान शेषी विजय शयाना.
यानंतरची विनंती करतो आपले लाडके नगरसेवक नाशिक आबा सोनवणे यांना विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करायचं आहे.
माझ्या लाडक्या आया आणि बहिणीनो आणि ज्येष्ठ मित्रांनो, मला आता जास्त काय बोलता येत नाही बरं का.
हो मामा.
आता इथं बसले बाबा, वहिनी साहेब, आता तुम्हाला फक्त मी एवढं सांगतो, तुम्ही फक्त आम्हाला तिथं नगरपालिकेत पाठवायचं काम करा, तुमची बाकीची जबाबदारी आमच्यावर. तुम्हाला इथं जी सुविधा पाहिजे ती आणून द्यायचं माझ्याकडे लागलं आणि बनपटे वहिनीकडे लागलं. तुम्हाला जी पाहिजे तुम्ही सांगायचं ना आम्ही करायचं, ही जबाबदारी माझी. ही काम करून घे, तिथनं काय आणायचं तुम्हाला तुम्ही सांगणे आणि आम्ही आणून देणे, एवढंच तुम्हाला सांगतो. जास्त काय तुम्हाला बोलत नाही, एवढं बोलून थांबतो. जय हिंद.
यानंतरची विनंती शीतलताई बनपटे यांना.
आदरणीय व्यासपीठ व व्यासपीठांवरील सर्व प्रमुख पाहुणे व मोहिते मोहिते पाटील परिवार व माझ्या सर्व मतदार बांधवांनो नमस्कार. शीतल परशुराम बनपट्टे, प्रभाग क्रमांक 11मधून नगरसेविका म्हणून उभी आहे. मी एवढंच सांगते की मी काही वचने देत नाही, पण मी एवढं तीन गोष्टींची हमी घेते: प्रामाणिकपणा, उपलब्धता, विकास. प्रामाणिकपणा, मी तुमच्या प्रत्येक रुपयाचा हिशोब देईन, वापर योग्य ठिकाणी वापर करीन, विकास, रस्ते, स्वच्छता, गटारी ह्यांचे सर्व कामे करीन. उपलब्धता, तुम्ही 24 तास मी तुम्ही फोन कराल, मी तातडीची प्रतिनिधी म्हणून काम करेन. तुमच्या प्रत्येक समस्या माझी समस्या म्हणून मी कामे करीन. मला माहीत आहे की तुम्हाला स्वच्छता हवी आहे, रस्ते हवे आहेत, दिवे हवे हवे आहेत. मी सर्व कामे करीन. त्यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचा म्हणजे नगरसेविका काम करण्यासाठी पाहिजे आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतरची विनंती करतो की नगराध्यक्षा रेश्माताई आडगळे यांना.
नमस्कार, मी रेश्मा लालासाहेब आडगळे, नगराध्यक्ष पदासाठी उभे आहे तुमच्यासमोर. आदरणीय मोठे दादा तसेच बाळदादा, भैयासाहेब आणि शिवबाबा यांच्या कृपा आशीर्वादामुळे मला ही संधी मिळालेली आहे. पण तुम्ही सर्वांनी मतदान करून मला या संधीचं सोनं करण्याची संधी द्यावी हीच विनंती. आणि तसेच आपल्या प्रभागातले 2 उमेदवार आहेत, त्यांना पण निवडून द्यावे भरघोस मताने. धन्यवाद.
यानंतर आपले मनोगत गोरसरी करतील.
या ठिकाणी उपस्थित मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण या ठिकाणी उपस्थित एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून खूप आभार मानतो. मला तुम्हाला एवढंच सांगायचंय, मी इथं आल्यानंतर थोडी चौकशी केल्यानंतर मला समजलं की खरंच या ठिकाणी मित्रांनो मातंग समाज असेल, होलार समाज असेल, बौद्ध समाज असेल, वडार समाज असेल आणि आपण सर्व मित्रांनो आपण मागासवर्गीय समाजातली लोक आहे. मला तुम्हाला एवढंच सांगायचंय, तुम्हाला माहित असेल की इथं हे लोक आल्यानंतर इथं फक्त जातीवाद, इथं फक्त मित्रांनो दहशतवाद आणि इथं फक्त मोहिते पाटील कुटुंब वाईट आहे हे सांगितलं जातं. पण मला तुम्हाला सांगायचं, अरे ज्याची आई बाप रात्रंदिवस दगड फोडत होते अशा वडार समाजातला बालाजी मंजुळे म्हणून मित्रांनो पहिला भारतातला IAS अधिकारी झाला होता. मला तुम्हाला सांगायचंय का याच्यातून, तर एक लक्षात घ्या की ह्यांच्या कोणाच्या नादी लागू नका. जे पहिल्यापासून 50-55 वर्ष तुमच्या बरोबर मोहिते पाटील कुटुंब आहे त्या कुटुंबाबरोबर तुम्ही राहावा. आपली मुलं शिक्षणामध्ये लावा, आपल्या मुलांना मित्रांनो शिक्षण द्या, आपल्या मुलांना इंजिनियर, डॉक्टर, वकील बनवा. मित्रांनो तुम्हाला एवढंच सांगतो, 8 दिवस झाल्यानंतर हे कुणीही फिरकणार नाहीत. पहिल्यांदा फॉर्म भरायला आले, त्याच्यानंतर तुम्हाला दिसले का? मला तेवढंच सांगा, तुम्हाला फॉर्म भरायला आल्यानंतर लोक दिसली का कुठं? नाहीत. मित्रांनो त्याच्यानंतर परत ना हे प्रचार सभेला आले, त्याच्यानंतर कुठं दिसले नाहीत. एकच छोटंसं उदाहरण सांगतो आणि थांबतो. मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लंडनला चालले गेले होते, त्यांच्याबरोबर पंडित जवाहरलाल नेहरू आणि महात्मा गांधी होते. हे तिघजण तिथं गेल्यानंतर त्या ठिकाणी मित्रांनो परिषदेसाठी गेलेले ही लोक तिथं गेल्यानंतर मित्रांनो परिषद संपली, संध्याकाळी घरी आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी आणि पंडित जवाहरलाल नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू हे आपले जेवण आणि आपलं काम आवरून आपल्या खोलीतला दिवा बंद केला आणि ते आवरून झोपले. त्यांच्यानंतर महात्मा गांधी सुद्धा तिथं आले, त्यांनी सुद्धा आपलं जेवण उरकलं, आपलं काम आटोपलं आणि ते झोपले. तुम्हाला सांगायचंय मला याच्यातून एवढंच की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे रात्रीच्या 2 वाजेपर्यंत जागे होते आणि त्या रेक्टरनं बघितलं तर त्या खोलीमध्ये लाईट चालू होती. लाईट चालू होती हे बघितल्यानंतर तो रेक्टर तिथं आला, तो वॉचमन आला आणि त्यांना माहीत सुद्धा नव्हतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना की आपल्या पाठीमागे तो वॉचमन आलाय. त्या वॉचमननं मित्रांनो खाटदिशी काठी वाजवली. काठी वाजवल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्याकडे पाहिलं. पाहिल्यानंतर लगेच त्या वॉचमननं विचारलं की तुम्ही एवढ्या वेळ जाग का आहे? नीट लक्ष देऊन ऐका मी का सांगतोय हे, तुम्हाला हे का सांगायचंय तर आपली पोरं शिकवण्यासाठी सांगायचंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, पंडित जवाहरलाल नेहरू झोपले त्यांचा समाज जागा आहे, महात्मा गांधी झोपले त्यांचा समाज जागा आहे, परंतु मी रात्रीच्या 2 वाजेपर्यंत जागा आहे कारण माझा समाज झोपलाय आणि झोपलेल्या समाजाला जागा करण्यासाठी मी रात्रीच्या 2 वाजेपर्यंत जागा आहे. म्हणून मला तुम्हाला सांगायचंय की अशा या येणाऱ्या बाहेरून टोळी, ह्या टोळीच्या कंबरट्यात लात घालून यांना अकलूजमधून हद्दपार करा, एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतरची विनंती करतो शिवतेज सिंह मोहिते पाटील यांना.
आपल्या आजच्या या कोपरा सभेसाठी उपस्थित आपल्या सर्वांच्या लाडके आदरणीय शीतलवहिनी, युवा नेते आदरणीय सयाजीराजे, आपल्या नगर अध्यक्षपदाचे उमेदवार आदरणीय रेश्माताई अडगळे, आपल्या प्रभाग क्रमांक 11 चे उमेदवार बनपट्टेताई, त्याचबरोबर नाशिकाबा सोनवणे आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्मान्य नेते मंडळी आणि पुढं उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी, तरुण सहकारी. आज खऱ्या अर्थाने आपण या निवडणुकीला सामोरं जात असताना लक्षात घेतलं पाहिजे की आपण अकलूज ग्रामपंचायत असताना सगळ्यांनी एकत्रित मिळून अकलूजकर म्हणून आपण एक लढा उभा केला आणि जवळपास 43 दिवसाचं साखळी उपोषण केल्यानंतर आपल्याला ह्या ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपालिकेमध्ये करण्यामध्ये यश आलं. आणि त्या दिवसापासून आज जवळपास 4 वर्षाचा कालावधी उलटलेला आहे आणि ह्या 4 वर्षामध्ये आपल्या अकलूज नगर परिषदेचा कामकाज हा सगळा प्रशासनाच्या माध्यमातून, प्रशासकीय अधिकाऱ्याच्या माध्यमातून कामकाज चालू होता. परंतु ह्या 4 वर्षामध्ये आपल्या सगळ्यांना निश्चितप्रमाणे आदरणीय रणजितदादांच्या माध्यमातून, भैयांच्या माध्यमातून, आदरणीय मोठेदादा असतील, बाळदादा असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आपल्या गावामध्ये 60 कोटी रुपयाचा निधी आणायला यशस्वी झालो. मी मुद्दाम फक्त घरकुल पुरतीच यादी वाचून दाखवू इच्छितो की आपल्या क्रांतिसिंह घरकुलमध्ये आपण शौचालय उभारण्याकरता जवळपास 30 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. त्याचबरोबर रस्ता व गटर करण्यासाठीचा 20 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. त्याचबरोबर अंतर्गत कॉन्क्रीट गटर बांधण्यासाठी 25 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. त्याचबरोबर अंतर्गत गटर बांधकामासाठी जवळपास 13 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. आणि प्रभाग 12 पुरतं जर प्रभाग 11 पुरतं जर बोलायचं झालं तर जवळपास 5 कोटी 37 लाख रुपयाचा निधी ह्या एका प्रभागामध्ये आपण देण्यामध्ये आपल्या नेतृत्वामुळे यशस्वी झालो.
मुळातच आपण जर बघितलं तर अकलूज ग्रामपंचायत असताना आपल्याला सगळ्यात मोठी अडचण होती पाणीपुरवठा योजना, कारण का आदरणीय सहकार महर्षींच्या काळामध्ये आपली पाणीपुरवठा योजना स्थापन झाली. म्हणजे 1970 साली आपली जी पाणीपुरवठा योजना स्थापन झाली, आजवर आपण त्या नियोजनावर, त्या यंत्रणेवर कामकाज करत होतो. आणि निश्चितप्रमाणे 1970 पासून आज अकलूज किती बदललेलं आहे हे तुम्ही सगळी जुनी मंडळी जाणताच. म्हणजे आपल्या गावाची लोकसंख्या त्या काळी फार कमी होती आणि आता ही लोकसंख्या वाढत चाललेली आहे. बाहेरगावची लोकं देखील आपल्या गावामध्ये येऊन राहतात, का तर आपल्याकडे सगळ्या सुखसुविधा आहेत. हॉस्पिटल असतील, शाळा असेल, पाणी असेल, ह्या सगळ्या सुखसुविधा असल्यामुळं बाहेरगावची लोकंसुद्धा आपल्या गावामध्ये येऊन राहायला लागलेली आहेत. त्याच्यामुळं निश्चितप्रमाणे ह्या पाण्याच्या यंत्रणेवर कुठंतरी ताण पडत असेल तर आपण त्यासाठी नवीन योजना मंजूर केलेली आहे आणि त्या योजनेमध्ये आपलं विजोरीचं जे तळ आहे तिथं जवळपास 20 दिवसाची जी साठवण क्षमता होती ती आता आपण 60 दिवसावर केलेली आहे. आणि त्याच्यामुळं उन्हाळ्याच्या काळात देखील आपल्याला रोजच्या रोज पाणी प्रत्येकाच्या घरात मिळवून देण्यासाठी यश मिळणार आहे. म्हणजे उन्हाळ्यात पण रोज आपल्या घरात आपल्याला पाणी मिळेल. त्याचबरोबर आपण जर बघितलं, परवा आदरणीय धैर्यशील भाईंनी त्यांच्या वाड्यातल्या भाषणामध्ये सांगितलं की आपल्याला आता घरकुल हे जे बसलं ते आधी ही सगळी वसाहत तुम्ही सगळीजणं मटन मार्केट जुनं विकासनगर आता जे आपण म्हणतो सगळ्यांची घरं तिथं होती, पण त्या काळी आदरणीय मोठेदादांनी आणि बाळदादांनी तुम्हा सगळ्यांना इथं जागा दिली, घरं बांधून दिली आणि सगळे तेव्हापासून आपण इथं रहिवास करायला लागलो. परंतु आता आपल्या नेतृत्वाच्या मनामध्ये अजून नवीन संकल्पना आल्या आहेत. आपण निश्चितप्रमाणे पुढच्या काळामध्ये ज्या घरांची अडचण झालेली आहे, जे गरजू आहेत, त्या प्रत्येकाला स्वतःचं हक्काचं पक्कं घर बांधून देण्याची देखील नगर परिषदेच्या माध्यमातून सोय करणार आहोत. आपल्याला माहीत आहे की कोविडसारखा प्रसंग आला आपल्या सगळ्यांवर आणि त्या काळात देखील जेव्हा आपल्या हाताला काम नव्हतं त्या काळात आपल्या नागरिकांची अडचण समजून आदरणीय बाळदादांनी आणि मी जवळपास 6,500 कुटुंबांना शिधा वाटपाचे किट बनवून आपल्याला सगळ्यांना घरपोच दिले, कारण का आम्ही तुमची अडचण समजू शकत होतो. म्हणजे आपल्या गावातल्या नागरिकाला आपल्या कुटुंबासारखं जपणारी ही आपली सगळी मंडळी आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांनाही तेवढं त्याच प्रकारे तेवढं प्रेम मोहिते पाटील कुटुंबातल्या प्रत्येक सदस्यावर कायमच केलेलं आहे आणि इथून पुढच्या काळात देखील आपण तशाच प्रकारचं प्रेम द्याल अशाच प्रकारची अपेक्षा आहे. आता मी अधिकचं काय बोलणार नाही. आपल्या सगळ्यांनाच ज्ञात आहे की आपल्या गेल्या 4 वर्षामध्ये निश्चित प्रमाणे मी तुम्हाला जसं मगाशी म्हणालो की प्रशासकीय कामकाज असल्यामुळे आपल्याला तिथले अधिकारी बाहेरगावचे होते. आपण जर तुमच्या कुठल्या किरकोळ समस्या सांगायला गेला, कचऱ्या संदर्भात असेल, गटरी संदर्भात असेल, तर बाहेरगावच्या माणसाला आपल्या गावातल्या माणसाची तळमळ असेल का हो? जेवढं बनपटे ताईला असेल, नाशिकाबाला असेल, मला असेल, त्या पद्धतीने बाहेरची लोक आपल्या गावामध्ये काम करत नव्हती. पण जर आपल्या काही किरकोळ समस्या राहिल्या असतील तर निश्चितप्रमाणे मी तुम्हाला खात्री देतो की ही निवडणूक झाल्यानंतर आम्ही सगळेजण आपल्या संपर्कात राहून जे काय आपले मनोकामना आहेत, आपल्या इच्छा आहेत, कुठं जर स्वच्छतेचे प्रश्न राहिले असतील तर ते देखील आम्ही पार पाडून घेऊ. आता जर आपण बघितलं, मागं आपल्याकडे पूर आला आणि आदरणीय धैर्यशील भैया तेव्हा पहाटे येऊन सकाळचे इथं थांबले आणि मागचा पूल आपण तेव्हा पाडला. आता अलीकडे माझ्या कानावर असं नागरिकांनी देखील घातलेलं आहे की आमची मागणी आहे पुलाची, तर आपण आता प्रतापसिंह चौकापासून अकलाई मंदिराकडे जाणारा जो ओढा आहे ह्या ओढ्याचं खोलीकरण, स्वच्छताकरण करून त्याच्या बाजूला झाडी लावून जॉगिंग ट्रॅक, वॉकिंग ट्रॅक असा प्रकारचा एक नवीन प्रकल्प हाती घेतलेला आहे आणि त्यासाठी एक आपण DP बनवलेला आहे जवळपास 6.5 कोटी रुपयाचा. हे निवडणूक झाली की निश्चितप्रमाणे शासनाकडे आम्ही त्यासाठी पाठपुरावा करणार आहोत आणि जर तुमची आवश्यकता असेल, तुमची मागणी असेल तर निश्चितप्रमाणे ह्या पुलाचा देखील आपल्याला विचार करता येईल. अशाच प्रकारची ग्वाही मी आपल्याला देऊ इच्छितो. आणि आपले तिन्ही उमेदवार हित आहेत. आता प्रत्येकाला आपल्याला 3 मतं द्यायची आहेत आणि तिघांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. आणि आपण आता उगाच नाव वाचून उमेदवाराचं बटन टाकण्यापेक्षा तुतारी वाजवणारा माणूस एवढंच लक्षात ठेवा. आणि उमेदवार आपले विजयदादा स्वतः आहेत, त्यामुळं तुतारी 3 वेळा दाबायची आणि आपल्या विजयदादांचे सगळ्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावं अशाच प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो.
यानंतरची विनंती आदरणीय वहिनी साहेब यांना करतो.
दंडम. आवाज आला नाही. दंडम. या ठिकाणी आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रेश्मा लालासाहेब आडगळे, इथले दुसरे उमेदवार नाशिकाबा सोनवणे, त्याचबरोबर इथल्या आपल्या तिसऱ्या उमेदवार शीतल बनपट्टे, माझंच नाव आहे. जसं ह्या शीतलला इथूनच भरघोस मतांनी तुम्ही विजयी केलं होतं, तसं आता ही दुसरी शीतल माझ्याच सोबत उभी आहे. त्यांना सुद्धा या तिन्ही उमेदवारांना आपण विजयी करायचं आहे आणि त्या विजयी करण्यासाठी आजची ही प्रचार सभा. खरं तर मला गरज वाटत नाही, बरोबर आहे का? इथं बोलायची गरज आहे का?
तुम्ही सगळे आपले आहे आणि तेच सांगायचं आहे आज. बाबांनी विकासाचे सर्व मुद्दे या ठिकाणी बोललेले आहेत, त्यामुळे पुन्हा तेच रिपीट मी बोलत नाही. फक्त त्यातला एक मुद्दा आवर्जून आणि तो माझ्या आवडीचा आहे, तो माझ्या मनातला आहे म्हणून पुन्हा एकदा बोलून दाखवते. ज्या झोपडपट्ट्या आहेत किंवा जी छोटी साधी कच्ची घरं आहेत, तुम्ही सगळ्यांनी पक्क्या घरात जावं हे माझं, भैयासाहेबांचं, आमचं सगळ्यांचं स्वप्न आहे. अनेक वर्षापासून हे पाहिलेलं स्वप्न आहे आणि जेव्हा तुमची घराची स्वप्न पूर्ण होतील तेव्हा माझंही स्वप्न पूर्ण होणार आहे. तर हे काम आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून होणार आहे आणि ते करण्यासाठी आपल्याला आपले सगळे उमेदवार आपल्याला निवडून द्यायचे आहेत. आज शीतलताईचं जर बोलायचं झालं तर आपल्यामधली एक सामान्य महिला आहे. तुम्ही रोज भेटू शकता, तुम्ही तुमच्या अडचणी सांगू शकता. छोट्या छोट्या अडचणींसाठी आपल्याला आपल्या प्रभागातला आपला इथला माणूस पाहिजे. नाशिक आबा सगळ्यांच्या ओळखीचे आहेत, ते सगळ्यांमध्ये असतात, फिरतात, त्यांचा काय विषय आहे का? नाही. आपण त्यांना भेटू शकतो, समस्या सांगू शकतो. हे असे आमचे सामान्य उमेदवार आणि सगळ्या सर्वसामान्यांची समस्या ओळखणारे हे उमेदवार आहेत. आमच्या रेश्माताई आडगळे आहेत, सामान्य कुटुंबातली आपल्यातलीच एक सामान्य महिला. आज या दोघींना खुर्चीवर बसवायचंय. SCचं आरक्षण पडलंय आपलं नगराध्यक्ष पदासाठी आणि एका या प्रभागातून चांगलं पद या ठिकाणी मिळतंय आणि आदरणीय विजयदादांची कायम आम्हाला शिकवण राहिलेली आहे. त्यांनी करून दाखवलेलं आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये आपण उदाहरणं पाहिलेली आहेत की सामान्य घरांमधली लोकं त्यांनी उचललीत आणि त्या त्या कधी पंचायत समिती सभापती असेल, कधी जिल्हा परिषदेत असेल, कधी इकडचे सभापती असतील, सगळ्या पदांवर अगदी सामान्यातली सामान्य माणसं बसवून दाखवलीत. आणि तसंच आज आपल्याला हे करून दाखवायचं आहे. अकलूजचा पहिला नगराध्यक्ष महिला ही आपल्यातली सामान्य महिला आपल्याला करून दाखवायची आणि त्याच्यासाठी तुमची साथ पाहिजे. आपल्या बाईसोबत आपणच उभं नाही राहिलो तर तिला ती पद कसं मिळणार? जसं तुम्ही आमच्या पाठीशी राहिलाय, जशी तुम्ही आम्हाला साथ दिली आहे. भैयासाहेब खासदार झाले, भैयासाहेब खासदार होत असताना वातावरण कसं होतं? संपूर्ण अपोजिट वातावरण होतं. महाराष्ट्राची दिशा वेगळी होती आणि आपली दिशा वेगळी होती. ती डेअरिंग साहेब का करू शकले? ती एकट्या धैर्यशील मोहिते पाटलाची हिंमत नव्हती. तुम्ही सगळे त्यांच्या पाठीशी उभं होता, तुमच्या हिमतीवर ते करून दाखवलं.
विजयाची पहिली हॅट्रिक, तो पहिला विजय तो तुम्ही करून दाखवलाय, तुम्ही दिला. पुन्हा आमदारकीच्या वेळेस तीच स्टोरी. महाराष्ट्राचा निकाल वेगळा, आमचा निकाल वेगळा. सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्या भागामध्ये आमदार कुठले आले तर जिकडं सगळे वेगळे वेगळ्या पक्षाचे येत असतील तर इथं फक्त विजयदादांच्या विचाराचा, पवार साहेबांच्या विचाराचा आपले आमदार आपण आणून दाखवले. ते सुद्धा कुणाच्या जीवावर आले तर ते तुमच्या जीवावर आले. विजयाची दुसरा विजय तुम्ही केला आणि आता नगरपालिका हे तर आपल्या घरचं आहे, हे आपलं नाक आहे, इथं आपण करून दाखवलंच पाहिजे. आणि विजयाची तिसरी हॅट्रिक, तिसरा विजय, हॅट्रिक ज्याला म्हणतो आपण, ती तुम्ही करून दाखवणार आहे आणि आपण करून दाखवणार आहे. ते तुमची साथ असल्याशिवाय होऊ शकत नाही आणि आपल्याला हे आता करूनच दाखवायचंय. आपल्यातल्या छोट्या मोठ्या काय अडचणी असतील, आपल्यातले छोटे मोठे गैरसमज असतील, ते आपण आपल्या घरात बसून मिटू. आपण आपलं भांडण आपल्या घरात संपवू, पण बाहेरच्या लोकांना आपल्यामध्ये आपण घुसू द्यायचं. आपलं अकलूज आहे, आपलं सुंदर अकलूज आहे आणि ते आपलंच राहिलं पाहिजे, याची दक्षता आपण घ्यायची आहे. तुमचं प्रेम. रामकृष्ण हरी. तर जास्त वेळ घेत नाही, पुन्हा एकदा तेच सांगते की आपले सगळे उमेदवार, तिन्हीच्या तिन्ही उमेदवार आपले लागले पाहिजेत. 3 बटन असणार आहेत आणि तिन्हीवर तुतारीचं चिन्ह असणार आहे. तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे. त्या चिन्हावर बटन दाबून आपण आमची साथ द्याल एवढीच अपेक्षा करते. मोहिते पाटील आहेत ते तुमच्यामुळं आहेत आणि तुमचं प्रेम हे आम्ही कायम विसरणार नाही. ते कायम हे कर्जरूपी आमच्या डोक्यावर ते राहणार आहे आणि ते आम्ही कायम लक्षात ठेवणार आहे. तुमचा विकास हाच ध्यास असणार आहे, एवढंच बोलते, इथंच थांबते. धन्यवाद.